येईल ना आता, समजेल ना? डबल.
नमस्कार, माझे नाव प्रतीक दिलीप साबळे.
नमस्कार, माझे नाव विनायक प्रकाश वळकी.
नमस्कार, माझे नाव गीता सुंदर पवार. नमस्कार, माझे नाव सोनाक्षी अनुराग. नमस्कार, पूजा विकास ठाकूर.
आमच्या टीमचे नाव मत्स्योदरी विद्यालय साकळगाव आहे.
समस्या: शाळेच्या परिसरात झालेल्या पालापाचोळा, छोट्या फांद्या यायचं करायची काय?
पाला पाला हे दाखव.
पालापाचोळा म्हणजे झाडावर पडलेली पाने, फांद्या यांचे जमा झालेले थर होय. उन्हाळ्यामध्ये झाडाखाली पाने थरावर थरावर थर सापण तसेच बसलेले सुद्धा नाही. झाडावर पडलेले पाने, फांदे यांचे जमा असणारे थर थर गोळा करून एखाद्या काटून काटून ठेवल्यावर पदार्थापासून खत तयार करता येते.
गोळा करा. आणि घ्या इथं. वापर सांगा आणि या खता या ज्यापासून जे काही खत तयार होते त्याचा वापर वनस्पतींना देण्यासाठी केला जातो. म्हणतो जे काही सेंद्रिय खत तयार होते,
जे काही सेंद्रिय खत तयार होते त्यापासून वनस्पतींना
त्याचा वाढीसाठी त्याचा उपयोग.
वाढीसाठी वापर होतो. धन्यवाद.